आणि तुम्ही ज्यांना घोडे म्हणून घेतलात, कितीला रे? ते घोडे नाहीत, ती खेचरं आहेत. पुण्यामध्ये सभा झाली, ठिकाण योग्य होतं, रेसकोर्स, कारण त्यांना झोपेमध्ये सुद्धा घोडे बाजारच दिसतो. पण कोणीतरी सांगायला पाहिजे होतं की हे घोडे वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना घोडे म्हणून घेतलात, कितीला रे? ते घोडे नाहीत, ती खेचरं आहेत, गाढवं आहेत ओझी वाहणारी. आणि खरे घोडे हे अश्वमेधाचे असतात, रथाचे असतात. नाही, त्याला घोडा नाही लागत. नाही म्हणजे टरबुजाला हातगाडी लागते, हातगाडी.